सावली बारच्या वादावरून मंत्री yogeshkadam अडचणीत आल्यानंतर कदम कुटुंबीय बॅकफूटवर आलेत. कदम कुटुंबियांनी सावली बारचा ऑर्केस्ट्रा परवाना सरेंडर केलाय. आता फक्त रेस्टो बार हॉटेल सुरू राहणार आहे अशी माहिती मिळते. कदम यांनी सावली बार ज्या व्यक्तीस चालवण्यास दिलाय त्याचसोबत त्याचा करारनामाही रद्द केलाय. ऑर्केस्ट्रा परवाना असताना लेडीज बार चालवला असल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली होती आणि त्यानंतर विरोधकांकडून yogeshkadam यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. आणि आता याच बातमी संदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते म्हणजे या बारमधला ऑर्केस्ट्रा परवाना हा त्यांनी सरेंडर केलाय. सावली बारवरचा वाद हा तापलाय कारण विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होतीये आणि आता कदम कुटुंबाकडून ते बॅकफूटवर आलेत असं समजते कारण यातला ऑर्केस्ट्रा परवाना त्यांनी सरेंडर केलाय. ज्यांना हा बार चालवण्यासाठी दिला होता असं बोललं जात आहे त्याच्यासोबतचा करारनामा देखील रद्द करण्यात आलाय. त्यामुळे आता सावली बारवरून yogeshkadam चांगलेच अडचणीत आल्याचं दिसतंय कारण विरोधकांकडून पण सातत्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये.